ये बाबासाहेब.
दारिद्र्य असताना पाचीला पुंजलेलं आपण मोठ्या संघर्षामध्ये हे यश संपादन केलेलं आहे, भारताला गोल्ड मेडल मिळवून दिलेलं आहे. कसा संघर्ष केला कुस्तीसोबत आणि कसं यश मिळालं, काय कारण?
सर, माझं गाव पाटसरा, तालुका आष्टी, जिल्हा बीड. म्हणजे कुस्तीची सुरुवात माझ्या आजोबापासून झालेली. म्हणजे अगोदरपासून आमच्या समाजात कुस्तीची खूप आवड आहे. कारण मग आजोबा पणजोबा हे म्हणजे कुस्ती खेळायची, पण कधी मॅटवर नाही खेळले. ते मैदानी आखाडे असे गाव गाव हिंडायचे, जत्रेत कुस्ती खेळायचे. आजोबा बी चांगले पैलवान होते, माझे काका बी चांगले पैलवान होते. मग नंतर पप्पा बी चांगले पैलवान होते, कारण की ते कधी मॅटवर नाही खेळले, आपलं आपलं आखाडे बिखाडे जत्रे बित्रे ते खेळायचे. मग त्यांना कुस्तीची चांगली आवड होती. आम्ही तिघं भाऊ आहे. मग त्यांनी ठरवले की आम्हाला तिघांना बी पैलवान करायचं म्हणून. पण मग परिस्थिती आमची एवढी नव्हती की आम्हाला तालमीत पाठवावं. की सगळ्यात म्हणजे अगोदर आम्ही पाटसऱ्यात राहायचो. पाटसऱ्यावरून आम्ही असं म्हणजे ते पोटबीट भरायसाठी आम्ही इकडं लोहगावला आलो. मग सुया दागिने काय जे माल बिल विकायचो आम्ही, जे जत्रात बित्रात बसतात ते रोडच्या साईडला भेटलं ते मग आमचा व्यवसाय ते. म्हणजे आम्ही लहानपणी मी मम्मी बरोबर जायचो. मम्मी मला म्हणजे मी कधी म्हणजे असं विकलं नाही, पण मम्मी बरोबर मी लहानपणी जायचो. की मग तिकडून आम्ही इकडं पुण्याला आल्यावर मग आम्हाला प्रॅक्टिस हे करायला कुठं हे नव्हतं. मग तालमीत बिलमीत आम्हाला पाठवायला एवढं आमची परिस्थिती नव्हती, म्हणून आम्ही इथं घरीच करायचो. इथं वावरात बिवरात, इथं वावर बिवर असेल ना तर तिथंच आमचे पप्पा बिप्पा म्हणजे लढत बिडत घ्यायचे. मग आम्ही इकडं लोहगावला आलो, मग पप्पा कामाला जायला लागले, म्हणजे माल बिल विकायला जायचे. मग आमच्या घरी लक्ष कोण देत नव्हतं, म्हणून लय गावात रायबा तालीम म्हणून आहे, तिथं आम्हाला पप्पा पाठवायचे. मग तिथं गेले सगळ्यात पहिल्यांदा तर सदाराग पसरे म्हणून आमचे ती आम्हाला थोडाफार म्हणजे शिकवायचे असं कसं काय कुस्तीचं काय. मग इथं मी वर्षभर राहिलं असं थोडं चांगलं झालं. मग नंतर त्यांनी तिकडं दुसऱ्या तालमीत पाठवायचं ठरवलं, पण एवढी परिस्थिती नव्हती की आम्हाला की दुसऱ्या तालमीत आम्हाला पाठवा, कारण की घरची महिना जास्तीत जास्त 10-12 हजार कमवायची, ती मग आम्हालाच जायची आम्ही तिघांना.
मग आम्ही सगळ्यात पहिल्यांदा तर आम्ही जाणता राजा तालमीत गेलो होतो. मग तिथं आपण संदीप आप्पा भोंडवे आहेत, त्यांच्या संग बोललो की असं सनीची परिस्थिती आहे, व्यवस्था चालते. माझ्या पप्पांनी सांगितलं काय असं असं आमची परिस्थिती. ते म्हणजे ठीक आहे बाबा, तुम्ही अर्ध फी भरून राहा. मग मी 2-3 महिने होतो, तर 2-4 महिने राहिलो. मग त्यांना माझी कुस्ती आवडली, म्हणजे ती अर्ध फी बी आमच्याकडनं होत नव्हतं. मी 2-3 महिन्यासाठीच गेलो होतो तिथं म्हणजे. मग त्यांना माझी कुस्ती आवडल्यावर ते म्हणले की मी तुला दत्तक म्हणून घेतो, तू थांब इथं. मग तिथं राहिलो मी. मग 5-6 वर्ष झालं मी अजून बी तिथंच आहे. म्हणजे माझं खायचं प्यायचं जे असेल का ते सगळं आपच बघतात. मग सकाळी माझं प्रॅक्टिस माझ्यासाठी सकाळी 4 वाजता उठून तिथं बसतात. माझं काही डाईटचं सगळं, बाहेर कुठं जायचं असेल तर स्पर्धा बिर्धाला सगळं खर्च बिर्च तेच बघतात. म्हणजे जे काय हे झालं सगळं म्हणजे आपणमुळं, नाही तर माझ्या घरच्यांकडून तर एवढं माझी झाली नसती की एवढी आमची परिस्थिती नाही की, कारण की ते कमवून यायच्या आणि म्हणजे इथंच घरीच ते पुरत नव्हतं पैसे.
सगळं हे असताना तू आईवडिलाकडे काही हट्ट केला का नाही? तू कशा पद्धतीने तू परिस्थिती सामोरं गेला? तुला असं काही म्हणजे तू परिस्थितीशी झुंजला, तू तुझ्या असं मनात काही आलं नाही का आपली परिस्थिती एवढी ही असताना आपण हे यश कसं संपादन करू?
हो सर. सर मला मग परिस्थिती मग एवढं आमच्या घरच्यांकडनं तर नसतं झालं एवढं, कारण की एवढे आमच्याकडे हे नव्हते. मस्त हट्ट होते सर, पण परिस्थिती नसल्यामुळं काही करता नाही आलं आम्हाला. कारण की आम्ही ते आता संदीप बाप्पा भोंडेच्या तालमीत त्यांनी दत्तक घेतल्यामुळं एवढं हे झालं. त्यांनी मला 5-6 वर्षे म्हणजे चांगलं सांभाळलं, सगळं खायचं प्यायचं सगळं त्यांनीच सांभाळून, म्हणजे काही लागन मला ते सगळं त्यांनीच सांभाळलं. नंतर मग घरच्यांपासून काही मी पैसे घेतले नाही, त्यांच्याच ह्याच्यावर सगळं हे केलं. मग मी माझी ट्रायल पहिल्यांदा महाराष्ट्रात ट्रायल झाली माझी, मग तिथं माझा नंबर बसला. मग नॅशनलला माझा नंबर बसला. मग इंटरनॅशनलसाठी ट्रायल झाली, त्याच्यात माझा नंबर बसला. आणि मी बहरीन येथे स्पर्धा होते इंटरनॅशनलच्या जे ते खेळायला गेलो. आणि तिथं सगळ्यात पहिल्यांदा कुस्ती तर माझी साऊथ कोरियावाल्याच्या पोरासंग झाली. मग परत किर्गिस्तानच्या पोरासोबत झाली. असंच एक जापानचं होतं. आणि असं 6 कुस्त्या पाडत मी फायनलच्या इराणवाल्यासोबत झाली माझी कुस्ती आणि मी तिथं सुवर्णपदक मिळवलं.
18 विश्व दारिद्र्य तसंच आहे. आज तुला काय मागणी करावीशी वाटते सरकारकडं, काय सांग?
सर सरकारकडनं माझी एकच मागणी आहे, कारण की आम्हाला राहायला घर नाही, इकडं गावाकडे बी आम्हाला घर नाही, म्हणजे आम्हाला जमीन नाही, काय नाही. असं घरच्यां म्हणजे माझी बी कोणी दखल घेतली नाही अजून, की मी आता माझी बी परिस्थिती एवढं नाही की आता मला दत्तक घेतलं म्हणून माझं आप्पा बघतात म्हणून, नाही तर मी बी असंच कुठेतरी घरात पडलेला असतो, मी बी असंच काहीतरी काम करत असतो. ते मला सरकारकडनं एकच विनंती आहे की मला असं राहिलं बिलं जागा भेटावं आणि मला असं चांगलं घर भेटावं, नोकरी एखादी मला नोकरी भेटावी चांगली.
त्याला सुवर्ण पदक मिळवून दिलं. पुढं तुझी अजून काय करण्याची इच्छा आहे अजून पुढं कुस्तीमध्ये?
माझं तर सर माझ्या डोक्यात ऑलिम्पिकच आहे आणि मी ते खेळणारच आहे, कारण की माझ्या वस्ताद बी मला ते मिशन ऑलिम्पिकसाठीच दत्तक घेतलेले आहे की पुढं भविष्यात जाऊन हे ऑलिम्पिक खेळू शकतो आणि त्याप्रमाणे माझी तयारी बी घेतात त्यांना माझ्या टार्गेट बी ऑलिम्पिकच आहे सर.
साच खर्च येत असेल त्यासाठी तुला शासनाने वगैरे चांगली भरपूर अशी मदत करावं का, अशी काय मागणी?
हो सर, मला जे मला खायचं प्यायचं जे खायसाठी खर्च होतो ते शासनाने दखल घ्यावी, कारण की आमच्याकडनं तर एवढं होत नाही.
सरा गावचे इथं सरपंच आले, त्यांनी तुझा सत्कार केलेला आहे, काय वाटतं तुला?
हां सर, खूप अभिमान वाटतो की सरपंचाने आपलं गावचे सरपंच माननीय अभय गर्जे यांनी पार गावाकडनं येऊन माझा इथं सत्कार केलं. मला खूप अभिमान वाटतं की आपण हे गावाचं नाव किंवा आपल्या देशाचं नाव बी आंतरराष्ट्रीय म्हणजे पूर्ण देश जगभरात केलेलं.
मुलाने आज कुस्ती स्पर्धेमध्ये गोल्ड मेडल मिळवलेलं आहे, आपली भारताची मान उंच केलेली आहे.
हां.
आणि काय सांगाल, कशा पद्धतीने हे यश मिळवलं, याच्या मागं किती परिश्रम घेतले, आपलं कोणतं गाव आहे, काय सांगाल,
मी सनीची आई आहे. आमचं गाव पाटसरा आहे, तालुका आष्टी, जिल्हा बीड. गोल्ड मेडल त्यांनी मिळवल्यावर आम्हाला फार आनंद वाटला, कारण की ते आनंदाचीच गोष्ट आहे आमच्यासाठी, देशासाठी, सगळ्यांसाठी. मग
किती शेती वगैरे आहे, काय सांगाल?
आम्हाला आहे ना गावाकडं पण शेती नाही आहे, घरबीर काही नाही आहे, म्हणजे अजिबात जागा म्हणजे आमच्या गावाकडं पण नाही आम्हाला. आम्ही असंच पोट भरायसाठी आम्ही इकडं आलो होतो गावाकडून. आमचं गाव पाटसरा आहे. इथं येऊन पण आम्ही असं आहे ना कोणाच्या पण वावरात राहतो तिथं तिथं, म्हणजे त्याच्यावरच कोणी म्हणजे इथून उठवले की दुसरीकडं, तिकडून उठवले की असंच चाललं आहे आमचं या 10-15 वर्षापासून. आणि त्यांना जे पैलवान करायचं आहे ना ते आमच्या घरच्यांचं म्हणजे त्यांना नाद आहे पहिल्यापासून, त्यांच्या आजोबा पंजापासून, वडिलांपासून. मग तिन्ही मुलांना त्यांना पैलवान करायचं होतं त्यांना. ते आमचे म्हणजे असं तालमीत पाठवायचे ऐपत नसल्यामुळे ना मग इथंच ते बाहेर असं म्हणजे जमिनीवर असं खोदून बिदून त्यांचे लढत वगैरे घ्यायचे, ते इथं तिथं म्हणजे असे पळायला लावायचे डोंगराला. मग असंच करता करता एका मुलाच्या पायाला लागलं, माझ्या मधल्या मुलाच्या. मग आमच्याकडं म्हणजे त्याचे ऑपरेशनचे पैसे पण नव्हते एवढे की आम्ही त्याचं लिगामेंट तुटलं होतं त्याचं कुस्तीमध्ये, म्हणजे आम्ही त्याचं ऑपरेशन करा आमची एवढी पण ऐपत नव्हती. मग आम्ही आमच्या गावच्या सरपंचाला सांगितलं, अभय की बापूराव गर्जे यांना. ते म्हणले काही नाही आपण करू, म्हणले तुम्ही नका काळजी करू, आपण कशी पण कुठून पण मदत मी तुम्हाला करतो. मग त्यांनी आम्हाला धनंजय मुंडे साहेबाकडे नेले. मग त्यांच्या तिथं त्यांनी आम्हाला 1 लाख रुपयाची म्हणजे असं रोख रक्कम देऊन आमची मदत केली. मदतच केली नाही तर त्यांनी आम्हाला आहे ना तिथून गाडीत बसून पार आमच्या तिथं नगरला ऑपरेशन झालं, आम्हाला तिथपर्यंत त्यांनी नेऊन आहे ना सोडलं. त्यांच्या माणसाला बोलले की त्यांना तिथं नेऊन सोडा.
म्हणजे आमच्या हालाखीच्या काळामध्ये ना, आमचे म्हणजे पडत्या काळामध्ये त्याने आम्हाला म्हणजे वेळेला मदत केल्यामुळं आज आमचं घर आहे ना वरती आहे आणि आम्ही हे दिवस बघतोय. आणि त्याच्यातून माझा लहान मुलगा आहे ना, म्हणजे तालमीतून चांगलं खेळल्यामुळं आम्ही ते लोणीकातलं पाठवलं त्यांनी पण अर्धा खर्च घेतला आमच्याकडून, म्हणजे संदीप आप्पा बोंडवे यांनी. मग अर्ध्या खर्चामध्ये आम्ही 5-6 महिने भरल्यानंतर त्यांनी त्याला दत्तकच घेतलं आणि तिथंच म्हणजे 5-6 वर्षापासून तिथूनच खेळला हा तो. म्हणजे आता जे त्यांनी सुवर्णपदक जिंकलं आहे ना, ते आप्पाच्या तालमीमधूनच खेळला तो.
काय मागणी आहे?
महाराष्ट्र शासनाकडे आमची एवढीच मागणी आहे की त्याला एखादी सरकारी नोकरी द्यावी मुख्यमंत्र्याकडं, आणि म्हणजे आमचं राहायचं घरादाराचं काही त्यांनी त्यांच्या पद्धतीने बघावं, एवढीच विनंती आहे.
ते बी तुमच्या घरामध्ये एक साधा एक छोटीशी लाईट पण नाहीये. कशा संघर्षात हे जीवन जगता, तरी बी एवढा संघर्ष असताना तुमच्या मुलाने असं कोणत्याही कारण न सांगता एवढं मोठं यश कसं संपादन केलं? तुम्ही त्याला कसा धीर दिला?
त्यांनी कष्ट पण तेवढे केले.
त्यांनी तुमच्याकडे काही असा हट्ट केला नाही का? कधी काही मागवलं नाही का?
त्याला माहिती होती घरची परिस्थिती. त्यांनी कष्ट पण खूप म्हणजे मेहनत पण खूप केली त्यांनी. त्याच्या त्या मेहनतीचं फळ आहे आणि त्याच्या त्यांना आहे ना वेळेला साथ संदीप आप्पा बोंडवे यांनी दिली त्यांना.
सध्या तुमच्या घरामध्ये म्हणजे लाईट वगैरे काही नाही. तुमची शासनाकडे आता तरी शासन तुम्हाला लाईट वगैरे देईन का आता? काय वाटतं तुम्हाला?
द्या हे म्हणा साहेबाला एवढीच विनंती आहे की त्यांनी आमच्या मुलाला म्हणजे एखादी नोकरी द्यावी आणि आम्हाला म्हणजे घरादाराचं थोडं काय बघावं, लाईट वगैरे.